बरोबर स्टाफ सर्व सर आणि मॅडम यांचं मी स्वागत करतो. आपणास माहीत आहे की चाईल्ड फंड इंडिया ह्या भागामध्ये जवळजवळ गेल्या 20 वर्षापासून या भागामध्ये आपलं काम चालू आहे. विशेषतः लहान मुले, महिला, नंतर काही युवक असतील यांच्या समेत आपलं काम आहे. तर हे काम जे आहे ते साधारणपणे 65 गावामध्ये आपण केलेलं आहे. आरोग्य असू द्या, त्याचबरोबर त्यांचं शिक्षण, त्यानंतर लाईव्हलीहूड या अनुषंगाने आपण काम करतो. तर 1500 मुलं या प्रकल्पामध्ये आहेत. दरवर्षी आपण बरेचसे प्रोग्राम घेत असतो. त्याच्यामध्ये मुलांना आरोग्य सुविधा असू द्या, त्याचबरोबर काही खाऊचं वाटप पण आपण करत असतो. महिलांचे वेगवेगळे व्यावसायिक ट्रेनिंग असू द्या, त्यांना आरोग्यविषयी माहिती असू द्या, हे राबवत असतो. त्याचबरोबर जे आपलं शिक्षणामध्ये भाग आहे त्याच्यामध्ये आपण लायब्ररी प्रकल्प सुरुवात केलेला आहे. लायब्ररी प्रकल्पामध्ये मुलांना वेगवेगळी साधने आपण शैक्षणिक साधने केलेले आहे. काही वॉल पेंटिंग, बोलक्या भिंती, असं आपण ही टीम माझे काम करत असते. त्याचबरोबर आपण काही मुलांचे काही लाईफ स्किल सेशन पण घेत असतो. युवकांच्या विषयी आपण विशेष त्यांना MPSC UPSC मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर काही शेतीविषयी त्यांना सपोर्ट करणं फॅमिलीला, अशा प्रकारे गेल्या 20 वर्षापासून संस्थेचं काम आहे. पूर्वी ही संस्था NIT मार्फत चालू जायची, पण 2020 मध्ये काही शासनाचे नियम बदलल्यामुळे चाईल्ड फंड इंडिया डायरेक्टली या एरियामध्ये काम करत आहे. हे जे काम आहे आता चालू आहे, तो 16 जण माझी टीम आहे ती ह्या भागामध्ये काम करते. जवळजवळ 65 गावात आपला विस्तार आहे. आणि ह्या भागामध्ये आपण गेल्या 2 वर्षापूर्वी विशेषतः महिलांसाठी प्रत्येकी 12,000 रुपये देऊन त्यांना व्यवसाय उभारणी केली होती. त्यापैकी आता 18% महिलांचे व्यवसाय चालू आहे आणि असंच काम चालू आहे. गेल्या 2-3 दिवसापासून आपण बरेचसे उपक्रम राबवत आहोत. त्याच्यामध्ये आपण आपल्याला काही दात्यांनी सपोर्ट केला, विशेषतः सुतार सरांनी विशेष आपल्याला सपोर्ट केला होता. त्याच्यामार्फत आपण मुलांना एज्युकेशन किट पण वाटप केलेलं आहे, 200 मुलांना किट वाटप केलेलं आहे. आणि आत्ता 2 दिवसापूर्वी आपण मडमध्ये प्रोग्राम घेतला रोटरी क्लबच्या साह्याने, तर साधारण 700 मुलांना आपण स्लीपिंग किट वाटप केले. त्याच्यामागे उद्देश होता की मुलांचं आरोग्य सुधारावं आणि आरोग्य सुधारता आपण चांगल्या शाळेत येऊ शकतो, चांगलं वागू शकतो, चांगलं राहू शकतो, हाच ह्याच्यामागची संकल्पना. यासाठी दीपालीताईंचं विशेष अभिनंदन की त्यांच्या पुढाकारामुळे हा प्रोग्राम राहिला आपला. आणि आम्हाला नेहमी सर्वांचा सपोर्ट भेटत असतो, म्हणजे ज्याच्या गावामध्ये जाऊन तिथं लोकांचा चांगला सपोर्ट भेटत असतो. अशा पद्धतीने प्रोग्राम आपण ऑर्गनाईज केलेला आहे. आणि सर आले, मॅडम आले, त्यांचंही मी चाइल्ड फंड इंडियातर्फे स्वागत करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी.
माझे मित्र पराग. ॲक्च्युली सुरुवात कशी झाली तर पराग आणि परागचे वडील आणि माझे वडील चैतन्य विद्यालयात एकत्र शिकवायचे, तर तिथपासून परागचा आणि आमचा ऋणानुबंध आहे. जेव्हा दीपाली वहिनींची ओळख झाली तेव्हा चाइल्ड फंड विषयी कळालं आणि जे काही मधने सरांची तर आमची जुनी ओळख आहेच आहे आणि त्यांच्यामार्फत राबवण्यात येणारे जे काही प्रोग्राम आहेत त्याच्याविषयी बरीचशी माहिती कळाली. तर मला पण असं वाटलं की आपणही याच्यामध्ये थोडासा हातभार लावावा.
कारण आरोग्याविषयी म्हणजे आम्ही इंटेन्सिव्ह केअर युनिट स्थापन करण्याचं किंवा हॉस्पिटल उभारण्याचं कारण एकच आहे की जागतिक दर्जाची जी काही वैद्यकीय सुविधा आहे ती तळागाळापर्यंत पोहोचावी आणि ॲज अ म्हणजे मोठ्या हॉस्पिटलला जाईपर्यंत ॲज अ ब्रिज म्हणून आमचं हॉस्पिटल ॲक्ट करावं, या मोठ्या संकल्पनेनं आम्ही ते इंटेन्सिव्ह केअर युनिट सुरू केलं. ॲक्च्युली आमची क्षमता नव्हती, पण याच्यामध्ये वैभव शेठ तांबे यांनी खूप सारं मोठं प्रोत्साहन दिलं आणि आम्ही जसं वहिनींच्या संपर्कात आलो तर आम्ही ठरवलं की असे छोटे छोटे कॅम्प अरेंज करावेत, जेणेकरून या ज्या काही व्यवस्था आहेत या तळागाळापर्यंत पोहोचतील. तर मी मंदिर सरांना असं म्हणतो की जे काही चाइल्ड फंडशी रिलेटेड जी काही मुलं आहेत किंवा त्यांची जी काही पालक आहेत, समजा त्यांचे काही मोठे आजार असतील किंवा छोटे आजार असतील, ते आपण माफक दरात हॉस्पिटलतर्फे त्याचे उपचार आम्ही करून द्यायला तयार आहोत. एक असं एक योजना मला राबवायची वाटते आणि आपण एक फ्रिक्वेंटली काही कॅम्प्स घेत चालूया, जेणेकरून अवेअरनेस वाढेल. कारण बहुतेकदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांमध्ये स्वतःच्या आरोग्याकडे जे असणारे जे दुर्लक्ष आहे हा याच्यामधला सगळ्यात मोठा भाग आहे. आणि जर स्त्री जर कुपोषित किंवा तिला जर तिच्या आरोग्याविषयी कळणार नाही तर तिला होणारे जे काही मूल आहे किंवा शरीर किंवा घरात जी मुलं वाढत आहेत तर त्यांच्या आरोग्याविषयी पण जास्त आपण काय म्हणतो त्याला अवेअरनेस हा काही दिला जात नाही. किंवा काही क्रोनिक आजार असतील किंवा काही कॅन्सर सारखे आजार असतील किंवा थॅलेसेमिया सारखे लहान मुलांच्या मधले आजार असतील, ते लवकर लवकर लक्षात येत नाहीत. तर आपण एवढं पण करू की जास्तीत जास्त जागतिक दर्जाची ट्रीटमेंट ही कोणत्याही हॉस्पिटलला उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पण मी घेऊ शकतो. म्हणजे अगदी आपण पुणे काय किंवा काही जर आपण थोडेफार प्रयत्न केले तर अशा पण काही संस्था आहेत साऊथ इंडियामध्ये की जिथे माफक दरात खूप जागतिक दर्जाचे उपचार हे मोफत केले जातात. तर इथपर्यंत मार्गदर्शन करण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
आता आपण त्यांची तपासणी करतोय. तर त्याच्यामध्ये त्यांना जो फॅटी लिव्हरचा त्रास होतो ना, तर त्याच्यासाठी आपल्याला एक तपासणी असते जी आपण.